सर, आपण पुन्हा एकदा सोलापुरामध्ये डीन पदाचा चार्ज घेतला आहे. गेल्या वेळेस पण आपण इथंच डीन म्हणून होतं, अधिष्ठाता म्हणून. आता सध्याला जेव्हा तुम्ही चार्ज घेतलाय तेव्हाच्या परिस्थितीमध्ये आणि आताच्या परिस्थितीमध्ये नेमका बदल काय वाटतो आणि काय इम्प्रूव्ह होणं गरजेचं वाटतं?
मी डॉ.संजीव ठाकूर, मी स्वतः लॅप्रोस्कोपिक आणि बेरियाट्रिक सर्जन आहे आणि माझी पहिली होती डीनची, ती सोलापूरला झाली होती. त्यावेळेला कोविड काळ अतिशय वाईट होता. तेव्हा मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी सर्वतोपरी इतका सुंदर प्रयत्न केला की आम्ही जो डेथ रेट होता तो एकदम कमी आणलेला आहे. आणि नंतर मग मला एक पुण्याला जायचं होतं, मी पुण्याचा राहणार होतो आणि त्यावेळेला मी कोविड व्यतिरिक्त सर्जरीवर जास्त फोकस केलं होतं. कारण कसं असतं, बऱ्याच वेळा गोरगरीब रुग्णांना कन्व्हेन्शनल म्हणजे आपण रुटीन गोष्टी मिळतात, पण जे अद्ययावत गोष्टी मिळाव्या याच्यावर मी खूप प्रयत्न केला. आणि त्यावेळेला आपण एंडोस्कोपी म्हणा किंवा प्रॉक्टॉलॉजी, जे मूळव्याध जे आपण आधुनिक तंत्रज्ञानाने ऑपरेशन करत होतो, बेरियाट्रिक सर्जरी करत होतो, वेगवेगळे ICU आपण डेव्हलप केले. नंतर डायलिसिस आपण HIV patient positive पेशंटला दिलं, हेपॅटायटिस बी, जॉन्डिस असं करत होतो. आणि नंतर 3.75 वर्षानंतर माझी बदली पुण्याला झाली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, आणि तिथेसुद्धा मी बऱ्यापैकी गोष्टी डेव्हलप केल्या. रोबोटिक सर्जरी आणण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, ज्याची आपल्या काळाला गरज आहे. इथे आल्यावर माझ्या असं लक्षात आलं की डीन म्हणून तुम्ही तुमचा फोकस हा विद्यार्थी आणि रुग्णांकडे पाहिजे. हे काही सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही नुसतं ऑफिसला बसला तर फाईल बघण्यात तुमचा वेळ जातो. तुम्हाला स्वतःला थोडं वेळेचं नियोजन करून रुग्णसेवा कशी चांगल्या प्रकारची करता येईल, म्हणजे सोलापूरच्या लोकांना इथेच ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, त्यांनी मुंबई पुण्याला जायची गरज नाही. विद्यार्थ्यांना कसं वेगळं क्लासेसमध्ये शिकवलं जाईल चांगल्या प्रकारचं, नंतर त्यांना कसे ते चांगले डॉक्टर होतील, ह्युमन होतील, म्हणजे पेशंट कम्युनिकेशन गॅप जो आहे आपला तो चांगला इम्प्रूव्ह झाला पाहिजे. म्हणजे जे पेशंट डॉक्टरची जी रिलेशनशिप आहे ती चांगली व्हायला पाहिजे. आणि शेवटचं आमचे रिसर्च आहे, रिसर्चसुद्धा मी त्यांना मोटिवेट केलेलं आहे. मी स्वतःच रोज सकाळी लवकर येऊन ऑपरेट करतो, त्यामुळे त्यांना शिकवतो, त्यामुळे त्यांना एक टीचरबद्दल आदर निर्माण होतो. आणि विद्यार्थ्यांना ह्या वेळेतच जर आदर निर्माण झाला तर पेशंटबद्दल नक्कीच तसा आदर निर्माण होतो. ते रिसर्च करावं आणि सरकारच्या माध्यमातून जे सरकार एवढे पैसे खर्च करतं विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, ते चांगले डॉक्टर व्हावेत आणि समाजाला त्यांचा खूप चांगला उपयोग व्हावा अशी माझी इच्छा आहे.
सर, नेमके आता तुम्हाला समोर कोणते आव्हान आहे असं वाटतं की आणि कोणत्या प्रकारचं व्हिजन आहे जे सोलापूरकरांसाठी उपयुक्त आहे?
पहिल्यांदा असं वाटतंय की सुपर स्पेशालिटी आपल्याकडे हॉस्पिटल नाही आहे, तर नुसती बिल्डिंग बांधण्यापेक्षा मी सर्वप्रथम आता पुढच्या आठवड्यात बैठक बोललेली आहे, जे काही सुपर स्पेशालिस्ट सोलापूरमध्ये अवेलेबल आहेत त्यांनी न मानधन घेता, न पैसे घेता इथे आठवड्यात 2 दिवस यावं. एकदा तो ट्रेंड सुरू झाला आहे की मग आपण सरकारला प्रपोजल पाठवून ती बिल्डिंग, नुसती बिल्डिंग बांधली आणि डॉक्टर त्याचा उपयोग होणार नाही. म्हणजे त्या लोकांना हृदयरोग म्हणा किंवा किडनी म्हणा किंवा पोटाचे तज्ज्ञ म्हणा, हे ह्या हॉस्पिटलला आणि मोफत मिळेल तेही सरकारच्या माध्यमातून, अशी माझी इच्छा आहे. आणि रोबोटिक सर्जरीसाठी जे आज गोल्ड स्टँडर्ड आहे कुठल्याही ऑपरेशनला, ते आणण्याचा माझा पहिल्यांदा मानस राहील.
सर, MRI मशीनची कमतरता जाणवते.
MRI machine आता आम्ही सरकारला लिहिलेलं आहे. CT scan आम्हाला DPTCमधून मंजूर झालेलं आहे. MRIसाठी मी आता पाठपुरावा, जे आपले लोकल प्रतिनिधी आहेत त्यांना पाठपुरावा करणार आहे, कारण MRI machine already आम्हाला जे स्कीम होती, कुठली आपली एक सेंट्रल स्पॉन्सर स्कीम म्हणून होतं, त्याचं ते आता 12 वर्ष होऊन ते मशीन आता संपलेलं आहे. तर मी आता पाठपुरावा करून ते मशीन आणण्याचा प्रयत्न, इन the mean time लोकांचे हाल होणं म्हणजे लोकल लोकांशी एक कॉन्ट्रॅक्ट करून त्यांना इथून आम्ही मोफत सेवा देण्याचा प्रयत्न करू. जो मी पूर्वी केला होता की मशीन जर बंद पडलं CT scan MRI, त्याचं कमी पैशात किंवा मोफत आपल्या सरकारी माध्यमातून त्याचं व्हावं आणि त्यांचे हाल होऊ नये अशी.